नमस्कार, AAGRI KOLI SANSKRUTI ANI RECIPESमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी आहे नागपंचमी स्पेशल हळदीतल्या पानातले पातोळे. तर साहित्य इथे मी घेतले, तर हळदीची पानं घेतल्यात, लहानच आहेत कुंडीमध्ये आलेले, तुम्ही मोठी घेऊ शकता. त्याच्यामध्ये अशा मोठ्या लांब लांब अशा patolya बनवता येतात. तर मी ह्या अशा बनवणार आहे, छोटी पानं आहेत म्हणून. तर ओला नारळ घेतलाय मी खवून एक कप, अर्धा कप गूळ घेतलाय मी बारीक करून घेतलाय. आणि हे काजू बदाम पिस्ता वगैरेचे छोट चुरा आहे असा, जो काप आपण त्याचे काप करतो तेव्हा असा चुरा निघतो, तो घेतलाय मी पाव कप. एक टेबलस्पून मी खसखस घेतली आहे आणि चार मी हिरवी वेलची घेतली आहेत आणि जायफळ घेतले, ते किसून घेणार आहे नंतर. आणि उकडसाठी आपल्याला एक कप तांदळाची पिठी लागणार आहे, एक कप पाणी लागणार आहे आणि थोडंसं तूपसुद्धा लागणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर आता मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आता मी एक चमचा साजूक तूप घालते. तूपच घाला, तुपामुळे छान चव येते. आता तूप गरम झाले, मी त्याच्यामध्ये खसखस घालते. सर्व मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडीशी खसखस परतून झाली, आता मी ह्याच्यामध्ये हा जो चुरा घेतला आपण सुकामेवाचा तो घालते. फक्त अर्धा सेकंद असे परतून घेते फक्त. तर आता याच्यामध्ये मी खोबरं घालते, खोबरंही थोडंसं परतून घेते. खोबरं थोडंसं ओलसर असतं ना, म्हणून परतून घ्यायचं. फक्त एक दोन मिनिटे परतून झालं की आपण गूळ घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर आता हे दोन मिनिटं मी परतून घेतले, आता याच्यामध्ये मी गूळ घालते.
चांगला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि च-, चव चांगली शिजवून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. तर आता बघू शकता तुम्ही थोड्याच वेळामध्ये असं पाणी सुटतं गुलाला सुद्धा. तर आता हे थोडंसं आपल्याला सुकं बनवायचं आहे, एकदम असं कडक वगैरे बनवायचं नाही. थोडंसं पाणी त्याच्यामधून आटेपर्यंत परतायचं आपण. तर आता बघू शकता हे पूर्णपणे असं पाणी याच्यामध्ये निघून गेले आणि पूर्ण कोरडं असं झालंय मिश्रण, चव आपली. तर आता त्याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळ थोडंसं मी चिमूटभर पिसून घेतले किसणीवर छोट्या, ते घालते आणि मग गॅस बंद करते. आता आपण उकडसाठी पाणी घेऊया, तोवर हे थंड होईल सर्व मिश्रण. तर आता इथे मी पॅनमध्ये उकड काढण्यासाठी एक कप पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालते, अर्धा टीस्पून एवढं, आणि एक कप पीठ घेतलेलं आहे. साधंच भाकरीचं घरातलंच घेतलेलं आहे, मोदकांसाठी घेतो आपण पिठी, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण मी हे पटणीचे भाकरीचे तांदूळ आहेत त्याचीच घेतलेली आहे पिठी एक कप अशी, आणि ह्याच कपाने मोजून पाणी घेतलेलं आहे एक कप. तर आता उकळी आली की आपण त्याच्यामध्ये पीठ घालून घेऊ. तर आता बघू शकता उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी हे एक कप पीठ घालून घेते. गॅस कमी करायचा लगेच आणि हे पूर्ण असं पटापट मिक्स करायचं, नाहीतर गुठल्या बनतील त्याच्या. गॅस कमीच आहे, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची हे करताना, नाहीतर पीठ आपलं बुडाशी लागू शकतं. तर आता हे सर्व मिक्स केलेलं आहे मी. दोन मिनटं मी असंच झाकण देऊन ठेवते आता, गॅस बंद करून. तर मी आता दोन मिनटं हे झाकण देऊन ठेवते आणि नंतर मग थोडंसं थंड झाल्यावर आपण मळून घेऊ ते. तर आता दोन मिनटे झालेले आहेत आणि हे सर्व पीठ आता मी परातीमध्ये काढून घेते.
अजून गरमच आहे ते. तर आता हे पीठ गरमच आहे, पण आम्ही लोक अशीच गरम असताना थोडं थोडं मळून घेतो, सवय आहे म्हणून. तुम्ही अशी वाटी वगैरे घेऊ शकता आणि चांगलं मळून घ्यायचं आहे हे पीठ. तर पातोळ्यांसाठी काही काही अशीच पीठ थोडंसं पाण्यामध्ये घालून पातळ करतात आणि ते पानांना लावतात आणि मग त्याच्यावर चव ठेवून अशा patolya बनवतात. तर आम्ही याला उकडीच्या करंज्या, शिंगोल्या असं म्हणतो. तर त्या हळदीच्या पानामध्ये केल्या जातात म्हणून त्यांना patolya म्हणतात ना. तर मी तशा बनवणार आहे म्हणून शिजवूनच घेतले ते पीठ. जसं आपल्या उकडीच्या करंज्या करतो तसंच बनवायचं आहे ते, फक्त हळदीच्या पानामध्ये बनवायचे आहेत. तर पीठ मी असं चांगलं मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, हे पीठ मी असं मळून घेतलेलं आहे, कुठेच असे क्रॅक्स जाणार नाही, असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपण patolya करायला घेऊया. त्या अगोदर आपण पानं स्वच्छ करायची आहेत आणि पुसून घ्यायची आहेत ती पानं, आणि त्यांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर मी हे हळदीचं पान घेतलेलं आहे आणि याला मी थोडंसं तेल लावलेलं आहे. तर सगळ्या पानांना तेल लावून घेतलेलं आहे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे असं. आणि आपल्याला ही पारी अशी लाटून घ्यायची आहे. काही अशी थापून करतात, पण मी लाटून घेते आता, म्हणजे पातळ अशी लाटली जाते. किंवा हातावर तुम्ही अशी चांगली हे करून पारी बनवून घ्यायची आणि याच्यावर ठेवायची. तरी पानं अशी छोटी आहेत म्हणून मी, नाहीतर मग ते अशा मोठी पानं असली तर तुम्ही अशा बनवू शकता. थोडंसं पातळसर लाटायचं, नाहीतर खाताना मग ते पीठ पीठ लागणार नाही अशा प्रकारे. तर आता हे पान छोटं आहे म्हणून आपल्याला आता जास्त मोठी करता येणार नाही पातोळे. तर आपल्याला जेवढी करता येईल तेवढे आपण सारण भरून ही चव भरून अशी करायची. तर हे असं दाबून घ्यायचं पूर्ण.
पूर्ण असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते उघडायला नको. हे बघा, असं. आता मी याच्यामध्ये चाळणीमध्ये अशी ठेवून देते. ही चाळणीला तेल लावलंय, तेल लावायची जरूरत नाही कारण आपण पानं ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आता मी दुसरीही बनवते. तर आता ही मी हातावर थोडीशी अशी पारी बनवून घेते. आणि मग नंतर थोडीशी लाटण्याने लाटून ती अशी पातळ करून टाकायची, पातळ बनवायची. अशा प्रकारे आता ही सुद्धा आपण चव भरून घेऊ याच्यामध्ये. आणि ही सुद्धा अशी कढाईच्या दाबत अशी बंद करून घ्यायची. बघू शकता आतमध्ये अशी बंद करून घ्यायची. ही करंजीसारखाच आकार येतो हिला. तर अशा प्रकारे मी या सर्व patolya करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता या सर्व अशा patolya तयार झालेल्या आहेत. ह्या लहान मोठ्या जशी पानं होती तशा मी patolya बनवलेल्या आहेत. तर आता आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता ह्या उकडायला ठेवून देऊया. तर इथे पहा तुम्ही, आता हे पाणी गरम झालेलं आहे आणि त्याच्यावर मी अशा patolya उकडायला ठेवून देते. आठ ते दहा मिनिटामध्ये ह्या तयार होतील. झाकण देऊन अशा ठेवते. उकडल्या की तुम्हाला दाखवते मग. तर आता आठ ते दहा मिनिटे झालेले आहेत आणि चांगले वाफून झालेले आहेत आता. तर आता मी गॅस बंद करते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर आता हे मी ताटामध्ये काढून थंड करायला ठेवले होते, थोडेसे गरमच आहेत. तर बघू शकता, आणि घरात तर एवढा हळदीच्या पानांचा सुगंध पसरलाय, एकदम मस्त असा सुगंध येतोय. तर आता हे मी पानातून काढते आणि तुम्हाला दाखवते मग. तर अशा प्रकारे हळदीच्या पानातल्या पातोळ्या तयार आहेत नागपंचमीसाठी. तुम्ही नक्की करून बघा. तर माझ्याकडे जेवढी लहान मोठी पानं होती तशाच या पातोळ्यासुद्धा लहान मोठ्या बनलेल्या आहेत. तर तुम्ही बाजारातून चांगली विकतची मोठी पानं घेऊन मस्त अशा patolya तयार करू शकता. तर हे अशा वेगवेगळ्या आकारामध्ये तयार झालेल्या आहेत आणि ही मी मुरड घालून अशी आमच्यात करंजी तयार केली जाते उकडीची, तशी एक केलेली आहे. तर एवढ्या सर्व सा साहित्यामध्ये ही अशी बरोबर रेसिपी बनते. तर तुम्ही तेवढं माप घेऊन अशा एवढ्या patolya बनवू शकता. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.